परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस एप्रिल. अनन्य भक्ती. मृत्युलोकामध्ये म्हणजे या संसारामध्ये कुणाला पूर्ण सुख प्राप्त झाले आहे का? याचे उत्तर नाही असे आहे. याचे कारण अनित्यता आपल्या जीवनाला व्यापून राहिलेली आहे. या लोकात जन्माला येण्याचे सार्थक फक्त भगवंतांना भजण्यामध्ये आहे. इतर कुठे रमण्यात फारसा अर्थ नाही. हे आपण लवकरात लवकर लक्षात घ्यावे. हे निश्चित आहे की तुम्ही कोणीही असा, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष, राजा रंक, पण या अशाश्वत जगात तुमचा जन्म झालेला आहे तेव्हा तुम्ही अनित्याच्या असुखाच्या ठिकाणीच आहात. इथे मिळणारे सुख ही एक सापेक्ष कल्पना आहे. जेव्हा दोन खोल्यांचे घर असते तेव्हा वाटते की ते चार खोल्यांचे असावे. चार खोल्या मिळाल्या तर वाटते की बंगला असावा. हवी असलेली गोष्ट किंवा वस्तू प्राप्त झाली की तिचे अपरूप औत्सुक्य संपते. लग्न होईपर्यंत आता आपले लग्न होणार या कल्पनेने काहीतरी हुरहुर असते, पण एकदा लग्न झाले की त्याचे काही वाटेनासे होते. नोकरी हवी, नोकरी मिळाल्यावर सुखी होईन असे वाटते, पण प्रत्यक्ष नोकरी मिळाली की नोकरीतील दुःखे ताण सुरू होतात. या ताणामुळे पुढे नोकरीला लागल्याचे सुख संपून जाते. असे सर्व गोष्टींचे आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना सोये जीवू आत्मयाची लाहे, तवजे होये तया नाव सुख. जीव जेव्हा आत्मस्वरूपाला प्राप्त होतो, परमात्म्याशी एकरूप होतो, तेव्हा जे सुख होते त्याला सुख म्हणतात. आपल्या देहाला विसरल्यावर ते प्राप्त होते. जोवर केवळ अहंताजन्य जीवन आहे, माझे तुझे आहे, तोपर्यंत सुख असणे शक्य नाही. भगवंत म्हणतात, अनित्यम सुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. हे तुम्हाला ऐकायला अवघड वाटेल, पण हे खरे आहे. केवळ भगवंतांचे भजन हाच जीवनाला खरा आधार आहे. त्यामध्येच खरी निश्चिंतता आहे. विद्या, संपत्ती, निरनिराळे उपभोग, मान, आयुष्य या अशाश्वत गोष्टींमध्ये शाश्वत सुख मानणाऱ्या लोकांचे संतांना मोठे आश्चर्य वाटते.
ते आपल्याला सावध करतात, म्हणतात, उठा की जी माय बाप, उठा की जी माय बाप, कशी लागली झोप, हुजूर जाऊन या एवढी चुकवा खेप. उठा, जागे व्हा. आणि ते म्हणतात, यावेळी तरी ही जन्ममरणाची खेप चुकवा. या जन्ममरणाच्या चक्रातून सुटका करून घेण्याची शक्यता याच जन्मात आहे. यासाठी सारे संत आपल्याला भगवंताची अनन्य भक्ती करायला सांगतात. या भक्तीचे स्वरूप व्यापक आहे. त्यामध्ये आत्मविचार येतो, तसेच कर्म, धर्म, उपासनाही येते. कर्म करत असताना मी या कर्माचा कर्ता नाही हा भाव सतत राखण्याचा प्रयत्न करणे, कर्मफळाची अपेक्षा नसणे, असा कर्मयोग या भक्तीमध्ये सहजच येतो. जे फळ मिळेल ते भगवंतांना अर्पण अशी बुद्धी ठेवून इथे कर्म घडतात. या भक्तीमध्ये नामस्मरण आहे, ज्यामुळे चित्त निर्मळ होते. तसेच या भक्तीमध्ये आत्मस्थित राहण्याचा प्रयत्न आहे, तो ध्यान साधनेद्वारा केला जातो. आपल्या देहाकडे आणि सभोवतालच्या विश्वाकडे जीवप्रकृती आणि अष्टधा प्रकृती यांचे वर्तन कसे चालले आहे ते अलिप्ततेने पाहिले जाते. किडामुंगीपासून मनुष्यमात्रांपर्यंत सर्वांच्या अंतर्यामी एक भगवंतच या विश्वात ओतप्रोत भरून राहिला आहे असा भाव या भक्तीत ठेवला जातो. या भक्तीमध्येच पत्रम पुष्पम फलम तोयम या अंगाने भूतमात्र निसर्ग यात नटून राहिलेल्या परमात्म्याची पूजा सेवा अनन्य भावाने केली जाते. मग अशा अनन्यतेने भक्ती करणाऱ्या भक्ताचा नाश नाही. असा भक्त आपल्याला व्हायचे आहे आणि या मृत्यूलोकातून तरून जायचे आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.